मित्रमैत्रिणींनो, ऱ्हस्व दीर्घ म्हणजे काय आणि काय होतं त्याने? पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार की दुसरा उकार, असे प्रश्न काही शब्द लिहिताना तुम्हालाही पडतात ना? मग त्याचंच उत्तर आपल्याला शोधायचं आहे. आपल्याकडे एकूण 14 स्वर आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ऐ आणि ओ, अ, औ. या 14 स्वरांपैकी अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ आणि लृ हे 5 स्वर ऱ्हस्व आहेत आणि आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए, ऐ, ऐ आणि ओ, अ, औ हे 9 स्वर दीर्घ आहेत. या ऱ्हस्व दीर्घ स्वरांनुसार वेलांटी आणि उकार यांचं ऱ्हस्व दीर्घत्व म्हणजेच पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी आणि पहिला उकार की दुसरा उकार हे कसं ठरवायचं हे शब्दयोगच्या पुढच्या काही भागांमध्ये आपण पाहणार आहोत. नक्की बघा ऱ्हस्व दीर्घ मालिका.